सीएम साहेबांना बोलायचं आहे, एक मिनिट.
काय तुमच्याकडे?
काय चाललंय सर, व्यवस्थित सगळं?
चालू आहे ना व्यवस्थित?
हो.
तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती करतोय, माझं काय.
ओके.
मग आता काय, मी काय बोललो कुठे? मी आता माझी तब्येत खराब आहे, मी झोपायला आलो आहे, तरी तुझा मी फोन घेतला आणि बोल.
राज्याचा अर्थसंकल्प सुरू आहे. मात्र अधिवेशन सुरू असतानाच दिशा सालियन प्रकरणावरून गदारोळ सुरू झाला. या प्रकरणी मंत्री नितेश राणे यांच्याकडून थेट शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर देखील आरोप करण्यात आले. तसंच ते यावेळी म्हणाले की दिशा सालियन प्रकरणी उद्धव ठाकरेंनी मला 2 वेळा फोन केला होता. त्यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे यांचं नाव न घेण्याची मला विनंती केली होती. त्यावेळी मी त्यांना आदित्यचं नाव घेतलं नसल्याचं स्पष्ट केलं. त्यावेळेस तुम्हालाही मुलं आहेत असंही यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले होते. तुम्ही मला सहकार्य करावे असंही ते मला म्हणाले, असं माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.